अमरावती तालुक्यातील ब्राह्मणवाडा भगत या गावात राहणारे साठ वर्षीय अशोक बाळकृष्ण रहाटे हे इसम वीस जुलैला नदीत वाहून गेल्याची माहिती मिळताच तात्काळ बचाव शोध पथक दाखल होऊन शोध मोहीम राबविण्यात आली. यात नदीत रेस्क्यू करून काहीच वेळाने मृतकाचे शव बाहेर काढण्यात आले.
वीस जुलैच्या सकाळी ब्राह्मणवाडा भगत या गावात राहणारे साठ वर्षीय अशोक बाळकृष्ण रहाटे हे अचानक पेढी नदीत वाहून गेल्याने गावात एकच खळबळ उडाली. यात पोलिसांनी सुद्धा धाव घेऊन त्यांच्यासह नागरिकांनी सुद्धा शोध घेतला. अशात इसम वाहून गेल्याची माहिती जिल्हाधिकारी कार्यालयातील नियंत्रण कक्ष दाखल होताच जिल्हाधिकारी सौरभ कटियारसह एसआरपीएफ बलगट क्रमांक नऊचे समादेशक राकेश कलासागर यांच्यासह आदेशाने तसेच निवासी उपजिल्हाधिकारी अनिल भटकर, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी सुरेंद्र रामेकर यांच्या मार्गदर्शनात शोध व बचाव पथकाने घटनास्थळी तात्काळ धाव घेतली. बचाव पथकाने तात्काळ शोधकार्य राबवून मृतकाचे शव नदीतून बाहेर काढले. त्यानंतर उत्तरीय तपासणीकरिता पोलिसांनी मृतदेह जिल्हा सामान्य रुग्णालयात पाठविण्यात आले.